नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ऑनलाईन अभ्यास पॉईंटमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणावरील प्रश्न, जे की मागील काही परीक्षामध्ये विचारले गेले होते. व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आहे. पुढे येणाऱ्या तलाठी भरती, सध्या आलेल्या कोशागार भरती, पोलीस भरती, ZP भरती, आरोग्य सेवक आणि इतर सर्व परीक्षांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आजचा हा आपला Practice Set चौथा आहे. याआधी 3 Practice Set आपले झालेले आहेत. तुम्ही जर बघितले नसतील तर तुम्ही नक्की बघून घ्या. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्ता नाही? तो खाली बसतो, तो जेवण करतो, तो पत्र लिहितो, पाणी पितो. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, पाणी पितो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शब्द परस्परांचे समानार्थी शब्द आहेत? ढग, कनक, घन, सारंग. तर यातले समानार्थी असलेले शब्द पाहायचे आहेत. तर यामध्ये समानार्थी आहे ढग आणि घन, हे शब्द समानार्थी आहेत. त्यामुळे आपला योग्य पर्याय असणार आहे पर्याय क्रमांक 4, 1 व 3. पुढचा प्रश्न, खाली काही समानार्थी शब्दांचे गट दिले आहेत, त्यातील चुकीचा गट ओळखा. कला, कृष्ण, श्याम, घागर, घट, मडके, प्रमुख, गौण, मुख्य, प्रमुख, गौण, नाखुशी, नाराजी, अप्रसन्नता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, प्रमुख, मुख्य, प्रमुख आणि गौण हा इथं चुकीचा आहे. पुढचा प्रश्न, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? गणेश दामोदर सावरकर, बाळ गंगाधर टिळक, विनायक दामोदर सावरकर का भगतसिंग? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे विनायक दामोदर सावरकर, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते वाक्य लेखन नियमानुसार आहे? लेखन नियमानुसार योग्य शब्द वाक्य आपल्याला निवडायचं आहे. तर इथं बघा, इथं इथं त्याच भाषेत झाले पाहिजे असे दिले आहे. इथं राष्ट्रातील सर्व आणि पर्याय क्रमांक 4 आपण पाहू शकतो. इथे वृद्धीसाठी दिले आहे, त्यामुळे आपला योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, भाषावृद्धीसाठी राष्ट्रातील सर्व व्यवहार त्याच भाषेत झाले पाहिजेत. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द द्वंद्व समासातील आहे? पद्मनाभ, महादेव, भक्तिवश का राम लक्ष्मण? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राम लक्ष्मण. पुढचा प्रश्न, मोर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे? लांडोर, वेल, कालवड का मोरणी? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, लांडोर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यात कर्म नाही? तृप्ती अभ्यास करते, अर्णव क्रिकेट खेळतो, भूमी रांगोळी काढते, केदार बसतो. तर कर्म नसलेले वाक्य आहे पर्याय क्रमांक 4, केदार बसतो. खालीलपैकी भावे प्रयोगाचे वाक्य ओळखा. योगी तप आचरतो, हरी पुस्तक वाचतो, पोलिसांनी त्याला शोधून काढले का हरीने पुस्तक वाचले? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, पोलिसांनी त्याला शोधून काढले. प्रश्न 10वा, खालील वाक्यातून अपूर्ण वर्तमान काळ ओळखा. मी लिहिणार असतो, मी लिहित आहे, मी आलो, मी येणार आहे. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, मी लिहित आहे. प्रश्न, तो आला या वाक्याचे अपूर्ण भविष्यकाळातील वाक्य कोणते आहे? तो येत असेल, तो येत जाईल, तो येतो, तो आला असेल.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तो येत असेल. पुढचा प्रश्न, खाली काही विरुद्धार्थी शब्दांचे गट दिले आहेत, त्यातील चुकीचा गट ओळखा. प्रसारण, आकुंचन, आदर, अनादर, तेजी, मंदी, स्वस्त, महाग. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, स्वस्त, महाग. इथं पाहिजे होतं स्वस्त. पुढचा प्रश्न, वंद्य या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उदार, कृतज्ञ, शत्रू का निंद्य? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, निंद्य. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द नपुसकलिंगी नाही? ते पुस्तक, ते फूल, ते घर, तो सूर्य. त्यामुळे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तो सूर्य हे पुल्लिंगी आहे. पुढचा प्रश्न, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला. संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, उद्गारवाचक वाक्य का केवल वाक्य? योग्य उत्तर असणार आहे याचं पर्याय क्रमांक 4, केवल वाक्य. प्रश्न 16वा, दिलेल्या वाक्यातील अधोरेखिताचे वचन ओळखा. तिथे मुले खेळतात. मुले, तर याचं वचन ओळखायचं आहे आपल्याला. अनेक वचन, एक वचन, द्विवचन का यापैकी नाही? तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, अनेक वचन. पुढचा प्रश्न, मासा या शब्दाचे अनेक वचनी रूप खालीलपैकी कोणते आहे? मशे, मासू, माशी का मासे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, मासे.
पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द अव्ययीभाव समासाचे उदाहरण नाही? गैरहजर, बिनधोक, आमरण का तोंडपाठ? याचं योग्य उत्तर असणार आहे तोंडपाठ. प्रश्न 19वा, खालीलपैकी अयोग्य पर्याय कोणता आहे ते ओळखा. त्याने आपली चूक कबूल केली, कर्मणी प्रयोग. विद्यार्थी बसतो, सकर्मक कर्तरी प्रयोग. शिपायाने चोरास पकडले, भावे प्रयोग. का तो गाणे गातो, सकर्मक कर्तरी प्रयोग. आपल्याला अयोग्य पर्याय ओळखायचा आहे, तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, विद्यार्थी बसतो. प्रश्न 20वा, दिलेल्या वाक्यातील रिकामी जागा भरा. सुलक्षणी म्हणजे शुभचिन्हे नसलेला, अतिशय श्रीमंत, सुंदर दिसणारा, शुभचिन्हे असलेला. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, शुभचिन्हे असलेला. पुढचा प्रश्न, आपल्याजवळ वस्तू असूनही ती सगळीकडे शोधत बसणे या अर्थाची म्हण खालील पर्यायातून शोधा. म्हण ओळखायची आहे. ज्याच्या हाती ससा तो पारधी, दुष्काळात 13वा महिना, गरज सरो वैद्य मरो, काखेत कळसा गावाला वळसा. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, काखेत कळसा गावाला वळसा. प्रश्न 22वा, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. जीव भांड्यात पडणे, संकट टळल्यामुळे बरे वाटणे, जीवन असुरक्षित होणे असणे, जीव सांभाळणे का जीव कासावीस होणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, संकट टळल्यामुळे बरे वाटणे.
प्रश्न 23वा, नटसम्राट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? विष्णू वामन शिरवाडकर, पु. ल. देशपांडे, श्याम मराठे का अंजली जोशी? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे विष्णू वामन शिरवाडकर. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या शब्दांमधून शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध शब्द ओळखायचा आहे इथं. तर जीवन हा शुद्ध शब्द असणार आहे, पर्याय क्रमांक दुसरा. प्रश्न 25वा, समग्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? चंद्रकांत खैरमोडे, उत्तम कांबळे, रामचंद्र गुहा का अशोक पवार? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, चंद्रकांत खैरमोडे. तर हे होते आपले आजचे 25 प्रश्न. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.